म्हसरूळ परिसरातील रिक्षाचालकाच्या खुनातील चार संशयितांना कल्याण येथून अटक. रिक्षाचालक प्रशांत अशोक तोडकर याला त्याच्या ओळखीच्या रिक्षाचालकांनी डोक्यात दगड घालून हत्या केली होती. ही हत्या पूर्व वैमानस्यातून व आर्थिक देवाणघेवाणीतून घडली असल्याचे पोलीस तपासात आढळून आले आहे. हत्या केल्यानंतर चौघेही संशयित नाशिक रोड रेल्वे स्थानकातून कल्याण येथे गेले असता तिथून पुढे पुण्याला त्यांच्या मित्राकडे आश्रय घेण्याचा त्यांचा विचार होता. परंतु पोलिसांनी वेगाने तपास करून या चार आरोपींना कल्याण येथून ताब्यात घेतले. सदर आरोपींची नावे ही विजय दत्तात्रय आहेर, संकेत प्रदीप गोसावी, प्रशांत निंबा हादगे आणि कुणाल कैलास पन्हाळे अशी आहेत. उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे.
पोलीस स्टेशन येथे एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी मिळाल्यावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट वनचे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून चार आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते चार आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी ए पी आय तोडकर आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
गुन्हा नक्की.
आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.